हा इकडे बघ, इकडे बघ. नाटके बघा त्याची कशी. कुठं आहे बघूया. गणपती, गणपती बाप्पा. आम्ही बघा आता आलो तळमावल्यात.
दादा, तुम्ही डेली व्लॉगमध्ये टाईम मॅनेजमेंट कसं करता पण ते पण सांगा म्हणजे. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
आज आहे 7 सप्टेंबर. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती, हाय गणपती आले बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती यायला सुरुवात झाली. आता आमचा गणपती आम्ही चाललेलो आहे ढेबेवाडीला. आता कसं झालं माहिती आहे का, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण आता आहे सुट्टीवर, तर तुम्हाला वाटत असेल तुमच्या गावातले जर गणपतीचा व्हिडिओ किंवा कुठं काय शूट वगैरे करत असेल तर कमेंटमध्ये टाका. मी त्या गावाला भेट देण्याचा प्रयत्न नाही, 100% मी येणारच. जवळ पाहिजे फक्त बरं का, आता लांबी असलं तर थोडा प्रॉब्लेम आहे, जाऊ दे. चला आता आपण निघूया आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. कुठे गेला आमचा पोरगा बघा कसं झालं तयार. ओम, ए ओम, या इकडं. इथं आलंय. गॉगल कुठे तुझा? गॉगल, हां हां गॉगल घाल. हां थांब इथं उन्हात थांब. गॉगल घाल, गॉगल घाल की व्हिडिओ काढू दे. हा इकडे बघ, इकडे बघ. नाटके बघा त्याची कशी. ऊन लागतंय. चल गाडीत बस, ए चल गाडीत बस. दुसरा चष्मा नाही का त्याचा? हा दुसरा चष्मा राहू दे, चप्पल नको घालू.
चप्पल घालू द्या ना त्याला.
थोडं सामान राहिलेलं बघा, ढेबेवाडीत आलं आपल्या, जिथं आपण गणपती बुक केला तिथं थोडं सामान घ्यायचं होतं. खालपर्यंत जाऊ पूर्ण भिजलो. चला चला चला,
चला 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 चला.
राहू दे, मी उचलतो. ठेवतो. कुठं आहे बघूया गणपती. ओके, दादा इथे जाऊ जरा. गणपती बाप्पा. चप्पल नको घालू.
मी घेते. ए तिथं
हां तू दिसतोय का? आता आता घरी गेलो की, घरी गेलो की. हा घरी गेलो, आता गाडीत बसा.
आता घरी गेला.
चला चला पटपट पटपट चला गाडीत बसा. ए गाडी आली, थांब.
असं नाही करायचं पिल्लू, पळायचं नाही गाडी. तेच ना,
करेल पकडून असं बास की ठेवला की असं.
हलतो हे धक्का लागतो म्हणून सांगतो ना.
थांब थांब,
मग चला पिल्लू चल, हे घे चप्पल, हे घे चप्पल.
नाहीये.
आमच्या गणपती बाप्पाला सीट बेल्ट लावलाय बघा. चला लय गर्दी. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांना सांगतो, 1300 रुपयाला मूर्ती. चला तर मग आता निघूया. सगळं सामान विमान सगळे घेतले, हार घेतले, सगळे घेतलं. पाऊस जरा लयच त्रास देतोय, पण जाऊ द्या आता काय करणार निसर्गाच्या समोर.
पाया धरून जा, असं धर, असं धर.
हां गणपती बाप्पाला धर बा, बाप्पाला धरून ठेव. हा चला
गणपती बाप्पा.
मोरया.
त्यांना पण
हां मग
लास्टचा दरवाजा बंद कर.
पान फुलवा, तांदूळ टाका. पानाचा विडा आणि एक सुपारी, कळलं का? त्याच्या पुढे ठेवायचं आहे.
तू बोललं कोण राहील? तुम्ही राहिला की?
तुम्ही.
संध्याकाळचे वाजले 4:37. आम्ही आता निघालो आमच्या मंडळाचा गणपती आणायला. प्रत्येक वर्षी मंडळाचा गणपती हा आमचा सळव्यातनं असतो, पण ह्यावेळेस जरा म्हणतात ना की वाजवलीत नाही.
गाडी चालवणार.
तर ठीक आहे, चला निघूया. आता घेऊन जायचे आपल्याला जीप, आणखी लय लांबपर्यंत जायचं.
इकडे की चल इकडे.
हे बघ, हे बघ कसं मागं लागला ह्यो गडी. हो चला उतरा. नाही तू अण्णांसोबत ये गाडीवर.
हा नाही तिथे बघ.
आम्ही बघा आता आलो तळमावल्यात. हे बाब्यामुळे सगळं झालं. बाब्याने उशीर केला डिझेल टाकायला आणि पंप काय मारता येत नाही भाड्याला.
मारला
दोन्ही हाताने मारते आम्ही.
दोन्ही हाताने मारतोय.
तुम्ही मारला तेव्हा का चालू झालं? जाऊ दे की.
अरे अरे थांब की जरा.
हे बघा थांब की जरा. 4-5 गाड्या आल्या तर
ते आमचा गणपती आला डेबेवाडीमध्ये. आता आम्ही
कुठं आला आता? कोणाचा बोलत बाबू का?
काय
प्रशांत होता.
काय म्हणला?
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, नाही तर येऊन ठोकायचं कोण.
आता कसं बरं
हां आता हां तर सांगा, आम्ही कुठपर्यंत धामणीपर्यंत पोचलो आणि तिथनं परत आलो रिटर्न, कारण की आम्हाला आमचा टेम्पो दिसला ज्याच्यामध्ये गणपती होता.
लेट केलाय नी, लेट केला गाडी चालवा येत नाही.
लेट काय नाही, यांनी लेट केला या दोघांनी. हे कॅमेरामन आणि हो <laughs> कॅमेरामन आणि हो.
माझा काय संबंधच नाही. मी पंप बसवला म्हणून चालू झालं.
जाऊ द्या चला. डिझेल भरलंय आता फुल गाडी डिझेल आहे बरं का आपल्या. आता आता आपण जाऊया डेबेवाडी. थांबले सगळे गँग, जाऊया चला. पुढे दाखव बा. कर बंद. चालू केलं काय नीट रेकॉर्डिंग? हा कर बंद. आम्ही आता पोचलोय घरी. बघा गाडीला का इथं रस्त्यावर लय गाड्या झाल्यात आज. पाहुणे बिवणे आलेत ना मुंबईवरचे. बघा तिकडं पुढं. यावेळेस सगळ्यांचे गणपती शांतमध्ये आहेत. त्याचं कारण म्हणजे होय <laughs> पाऊस, लय जोरात पाऊस पडला. अरे अरे गणपती जाऊया जाऊया. टाकलं.
थांब उचला जरा, हे टाकू.
टेकला तर मागं टेकलाय की.
जरा
काय करू, पुढे घेऊ का मागं?
हे टाकू दे. जरा उचला इकडं. बस सोडा.
हे काढ की तोंडावर.
ए, ने जाऊ फुगे, ने जाऊ, तुम्हाला पाहिजे ना काय फुग?
तिकडे
न्या लवकर घड काढून सगळं.
काढ वडा काढा चिक्कर आपल्याकडे.
असं.
युजली प्रत्येक वर्षी ना फुल असा वाजत गाजत असतो गणपती, पण सगळे पावसाने सगळी वाट लावली. आमचाच नाही म्हणजे भागातल्या भरपूर लोकांचे जे गणपती आहेत ते शांततेमध्ये चालेत. मे बी जाताना लय जोरात होईल. ओके
लवकर करा संपून त्यांचं.
तर झालं काय माहिती आहे का की आता बघ व्हिडिओचे एडिटिंग सगळं संपलं. तर एडिटिंग आता काय करायचं, काय काय फुटेज आहे ना ते बाबूनी शूटच केलं नाही, कारण की जो कॅमेरा जो आहे आपला, हा कॅमेरा आपला दाखवतो, भरपूर लोक आता नवीन आहेत त्यांना माहीत नाही की कोणता कॅमेरा वापरतो. आता तर मोबाईलने शूट करतो आहे, ऑफिसच्या फोनने. तर हा आपला कॅमेरा आहे DJI Pocket 3, यांनी आपलं सगळं शूटिंग होतं. हा थोडा कॉम्प्लिकेटेड आहे वापरायला, एवढा पण काय इझी नाही आहे असं म्हणते. तर बाबूच्या हातात दिलेला कॅमेरा, तर बाबूनी काय भरपूर असं फुटेज काही शूटच केलं नाही. म्हणजे त्याच्यावर रेकॉर्डिंगचं बटन विटन म्हणजे सगळं प्रॉपर DSLR type setting आहे त्याची, ते सगळं दाबायला लागतं, त्याला काही समजलं नसेल तर त्यासाठी त्यांनी शूटच नाही केलं. तर साधारणतः एक 5 ते 10 मिनटाचं जे फुटेज आहे ना ते मेमरी कार्डमध्ये स्टोअरच नाही आहे. तर आता काय करणार, जाऊ द्या. त्यासाठी हा जो व्लॉग आहे हा छोटा आला. बघू पुढचा व्लॉग आता काय होतं, एकटा शूट आहे. आता त्या बाबूला शिकवायला लागेल की हा कॅमेरा कसा वापरायचा. हा कॅमेरा मी आता रिसेंटली जो आणला आहे, तर मोस्ट ऑफ the time कोणाच्या हातात मी देत नाही, पण आता बाबूला जरा शिकवायला लागणार आहे. यशदीपला तो वापरतो, चुम्माला पण तो काय अजून आलेला नाही, तर तो आला तर काय टेन्शन नाही आपल्याला. त्यासाठी हा व्लॉग हा छोटा झाला. आणि झालं काय माहिती आहे का की पावसाने सगळं वाटोळ केलं. पाऊस म्हणजे आता बघा ऊन पडलं आहे बाहेर, इथं मागं तुम्हाला ब्राईटनेस दिसत असेल, कारण की हा आपला दुसरा अँड्रॉइडचा फोन आहे, त्याच्यावरनं शूट करतोय, याच्यात काय एडिटिंग चालले, हा साधा फोन आहे. तर क्लिअर फुटेज क्वालिटीवरनं तुम्हाला समजत असेल. तर जाऊ द्या, पुढचे व्हिडिओ येतील हे बराबर, कारण की आता काय करणार, कारण की मी एका वेळेस एकच काम करू शकतो. आयदर गणपतीचं तरी करू शकतो, गणपतीचं जे सगळी प्रतिष्ठापना आहे ती तरी करू शकतो, किंवा शूट तरी करू शकतो. माझ्यासाठी पहिली गोष्ट प्रतिष्ठापना आहे, त्याच्यानंतर शूट आहे. तर त्यासाठी मी ते सगळं केलं. आणि काय प्रत्येक वर्षी सेमच असतं, तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघा, ते तुम्हाला समजून येईल. तर ठीक आहे, आता एडिटिंग एक्सपोर्ट करतो आणि लावतो एडिटिंग याला अपलोडिंगला. आता बघा किती तारीख आहे, आज 8 सप्टेंबर आहे, 9 वाजून 13 मिनटं झालेत. हे काय नोटिफिकेशन आलं, तर ठीक आहे. आणि एक प्रश्न असा आलेला ना की थांबा दाखवतो तुम्हाला. दादा तुम्ही डेली व्लॉगमध्ये टाईम मॅनेजमेंट कसं करता पण ते पण सांगा, म्हणजे तुमचे काम ना आणि बाकी काम आणि हे व्हिडिओ बनवून एडिट करणं, बाकी तुमचे व्हिडिओ रोज बघत असतो. याचं उत्तर आहे ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये देतो, कारण की काल रात्री मी <laughs> कमेंट बघितली, त्यासाठी सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.